क्रांती कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड हे भाजप प्रवेशाच्या तयारीत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे विधान परिषदेचे आमदार अरुण लाड यांचे पुत्र आणि क्रांती सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड हे भाजप प्रवेशाच्या वाटेवर असल्याच्या चर्चेनं कडेगाव पलूस मतदारसंघात चर्चेनं वेग घेतलाय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असताना भाजपनं महायुतीतील मित्रपक्ष असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षालाच वर्षानं होणाऱ्या पुणे पदवीधर मतदारसंघात शह देण्यासाठी मोर्चे बांधणी आखली आहे. लाड यांच्या भाजप प्रवेशाबाबत पालकमंत्री चंद्रकांत पाटील, जनसुराज्य शक्तीचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांनी क्रांती कारखान्यावर जाऊन प्रत्यक्ष बोलणीही केली आहे. लाड गटाच्या पक्षांतराचा खरा फटका राष्ट्रवादी शरद पवार पक्षाला फारसा त्रासदायक नसला तरी काँग्रेसचे आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या राजकीय महत्वाकांक्षेला खो घालणारा ठरू शकतो. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत काँग्रेसला याचा फटका बसू शकतो हे मात्र निश्चित आहे. आमदार अरुण लाड यांनी विधान परिषदेची निवडणूक गेल्यावेळी राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या पाठिंब्यावर लढवली होती. काँग्रेसच्या मदतीनं त्यांनी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि भाजपचे उमेदवार संग्रामसिंह देशमुख यांना पराभूत केलं होतं. या विजयात त्यांना आमदार डॉक्टर कदम यांचीही साथ होती. तर विधानसभेच्या लढाईत संग्राम देशमुख यांनी विश्वजित कदम यांना मोठी टक्कर दिली होती. लाखावरचे लीड हजारावर आणलं होतं. मात्र लाड पिता पुत्रांच्या मदतीनं विश्वजित कदम काँग्रेसचे एकमेव उमेदवार पश्चिम महाराष्ट्रातून निवडून गेले. पुणे पदवीधर मतदारसंघावर भाजपचा दावा राहिला होता. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनीही या मतदारसंघातून प्रतिनिधित्व केलंय. त्यामुळे या मतदारसंघातील पराभवाचं शल्य दूर करणं हे भाजपचं उद्दिष्ट आहे. यासाठी मोर्चे बांधणी आतापासूनच सुरू करण्यात आली आहे. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network.